नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. चिंचोक्यांना भरपूर भाव आहे हो. आता बघा, गहू, ज्वारी, हायब्रीड, पिवळी सोयाबीन ह्याच्यापेक्षा देखील सोयाबीनपेक्षा देखील चिंचोक्याला भाव अधिक आहे. म्हणजे बाजारपेठेत चिंचोका आता चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव वाढलेत. म्हणजे चिंचोका म्हणजे त्याला ज्याला काही किंमत नव्हती, एकेकाळी म्हण अशी होती, आम्ही पैसे मोजायलोय चिंचोके नाही. आता बघा, ही म्हणच कालबाह्य करून टाकली, चिंचोक्याला प्रचंड भाव. गेल्या पन्नास वर्षात चिंचोक्याला असा भाव कधीच मिळाला नाही. आणि चिंचेचा भाव माहिती आहे का? चिंचेचा भाव आहे तीस हजार रुपये क्विंटल, म्हणजे तीनशे रुपये किलो हे चिंचेचा भाव झाला आहे. एवढा मोठा भाव देखील चिंचेला आत्तापर्यंत कधी आला नव्हता. हे याचं कारण काय आहे? बाजारपेठेत सांगितलं असं जातंय की चिंचेची आवक कमी झाली आणि त्यामुळे आवक कमी, मागणी अधिक. खास करून दक्षिण भारतामध्ये ही जी चिंच आहे, फोडलेली चिंच सांभाळून ठेवतात आणि वर्षभर ती वापरली जाते. एकेका घरामध्ये पाच पाच दहा दहा किलो चिंच लागते. मग आपल्याला माहिती आहे सगळीकडे सांबार आणि ह्याच्यामध्ये त्याचा वापर होतो, हॉटेल्समध्ये मोठा वापर होतो आणि त्यामुळे त्याची मागणी वाढली आहे. आता काय आहे की ह्या सगळ्या प्रकारामध्ये म्हणजे आमच्या लातूर परिसरामध्ये चिंचेवरनं गावाची नाव आहेत. पान चिंचोली, भंगार चिंचोली, सायखान चिंचोली, तपसे चिंचोली, काजळी चिंचोली, बल्लाळनाथ चिंचोली, चिंचोली त्या चिंचेवरनं गावाची नाव आहेत. म्हणजे एकेका गावामध्ये दोनशे, पाचशे, हजार हजार झाडं. आता यावर्षी या सगळ्या शेतकऱ्यांना अतिशय चांगला लाभ मिळतोय. आता बघा, ज्वारीचा भाव जो आहे ना, म्हणजे आता जी खरीपामध्ये हायब्रीड ज्वारी म्हणतात, दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. पिवळी ज्वारी दोन हजार नऊशे रुपये आहे. गहू आहे रब्बी हंगामातला, त्याचा भाव आहे दोन हजार नऊशे आणि रब्बी हंगामातली ज्याला बडी ज्वारी म्हणतात त्याचा भाव आहे तीन हजार एकशे रुपये. सोयाबीनचा हमी भाव चार हजार आठशे रुपये आहे, परंतु सोयाबीन देखील अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपयापर्यंत खाली उतरलेलं होतं आणि या चिंचोक्याचा भाव आहे चार हजार दोनशेपर्यंत.
आता हे चिंचोकं लागतो कुठं असाही एक प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. ह्याचा वापर काय होतोय एवढे पैसे म्हणजे? चिंचोक्याचा वापर, त्याचं वरचं जे टर्फल आहे ना, ते टर्फल इंधन म्हणून वापरलं जातं बॉयलरसाठी वगैरे. आणि आतला जो पांढरा भाग असतो ना, तो पांढरा भाग हा कापड उद्योगामध्ये, कागद उद्योगामध्ये स्टार्च म्हणून वापरला जातो. फार कमी प्रमाणात त्या चिंचोक्याची सुपारी म्हणूनही वापर केला जातो, पण स्टार्चचं प्रमाण जे आहे ना कागद आणि कपड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर असतं, त्याचा ह्याला वापर होतो. घोंगडी जी तयार करतात त्या घोंगडीला देखील खळ म्हणून चिंचोक्याचा खळ हा वापरला जातो. आता हे सगळंच महागलंय एवढं, त्याच्यामुळं त्याचं कॉस्टिंग काय वाढणार हे स्वाभाविकपणे त्याच्यावरती परिणाम होतोय. म्हणजे आपल्याकडे आणखीन एक म्हण आहे ग्रामीण भागामध्ये, होती आली येळ आणि गाजराचं झालं केळ. म्हणजे काय, वेळ जर साधली तर गाजराला देखील केळीप्रमाणे भाव मिळू शकतो. तसं झालं या चिंचोक्याचं. म्हणजे एरवी त्याच्याकडे कोणी फारसं बघत नव्हतं, पण आता यावर्षी चिंचोक्यांना अधिकचा भाव मिळतो आहे. बघा काय करता येतंय का आपल्यालाही आपल्या शेतात किंवा आजूबाजूला या निमित्ताने चिंच जर लावलं तर सगळ्याच गोष्टी होतील, दोन पैसे मिळतील पुढे भविष्यात. पर्यावरणाचं संरक्षण करण्यामध्ये आपण योगदान दिलं वगैरे हे पण समाधान घेता येईल, नाही का? ठरवा काय करता येईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.